देवगड दाभोळे सरपंच. आम्ही अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. राणेसाहेबांसोबत आम्ही पूर्वी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची जी पद्धत आहे ती आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत होती आणि आमचा जो काही सपोर्ट होता तो त्यांना होताच, पण आता आम्ही प्रत्यक्ष त्यांच्यासोबत उतरून त्यांच्या जे काही कामकाज आहे ते त्यांचा हात बळकट करण्यासाठी आज आम्ही त्यांच्यासोबत मैदानात उतरलो आहोत. आणि आमची जी काही विकास कामं असतील, गावाची असतील, तर ती सर्व कामे त्यांनी मार्गी लावण्याचा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत.
मी अशोक भिकाजी पाटील, चिंचोली सरपंच. आमदार साहेबांच्या विकास कामाचा धडाकेबाज कामाचा प्रेरित होऊन मी चिंचोली गावाचा विकास करेन आणि भारतीय जनता प्रवेश करत आहे. अपक्ष म्हणून होतो.
भारतीय जनता पार्टीचा.
राणे साहेब, तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.